An exclusive collection of diamond jewelry by P N G.
Karveer निवासिनी सुवर्ण पालखी चॅरिटेबल ट्रस्टच्या वतीने साडेतीन शक्तिपीठाच्या अंबाबाई देवीच्या गाभाऱ्यात मूर्तीमागे वापरण्यासाठी कलात्मकरित्या घडवलेली पंचेचाळीस तोळे सोन्याची प्रभावळ आज अर्पण करण्यात आली. ट्रस्टच्या वतीने विश्वस्त अरुंधती महाडिक, भरत ओसवाल यांच्यासह जितेंद्र पाटील, महेंद्र इनामदार उपस्थित होते. यावेळी ही सुवर्ण प्रभावळ घडवण्यात भरीव योगदान दिलेले अजित जाधव, गणेश चव्हाण, महेश इनामदार, जितेंद्र पाटील, गोरखनाथ चिंचवडे आदींचा पश्चिम महाराष्ट्र देवस्थान समितीच्या वतीने शिवराज नायकवडी यांनी श्रीफळ, शाल आणि अंबाबाई प्रतिमा देऊन सत्कार केला. यावेळी भरत ओसवाल म्हणाले की,
आहे ना, ही जवळजवळ सत्तर ते ऐंशी वर्षापूर्वीची चांदीची प्रभावळ आहे. आम्ही ज्यावेळी सुवर्ण पालखी केली त्यावेळी साहेबांचं असं होतं की बाबा पालखी सोन्याची केली आहे तर पाठीमागची प्रभावळ पण सोन्याची असावी. या निमित्तानं आम्ही चार वर्षापूर्वी एकदा शंभर ग्रॅम सोनं लावलेलं, त्याच्यानंतर दीडशे ग्रॅम एकदा लावलं. मात्र ते कमी सोनं लावल्या कारणानं आतल्या साईडला जे सफोकेशन होतं आहे त्यामुळं त्याचं पाणी कमी होत होतं. ह्या वर्षी एक दहा ते बारा भक्तांच्याकडे आम्ही फक्त असा निरोप दिला की आपण जास्तीत जास्त सोनं लावलं तर पाच ते दहा वर्षापर्यंतची गॅरंटी ती लोकं देतात. मग ते साऊथून इथं खास माणसं आलेली होती, सात लोकांची टीम होती. आमचे गणेश चव्हाण म्हणून जे सोन्याची पालखी केलेली त्यांनी त्यांच्या देखरेखीखाली हे कमीत कमी सात दिवस काम चाललं. त्यावर सोन्याचं चोवीस कॅरेटचा सोन चोवीस कॅरेट सोनं असतं, ते त्याचा पातळ पत्रा करतात आणि जसं आपलं वर्क असतो तशा पद्धतीचा पत्रा करून त्याच्यावर लावण्यात आलेला आहे. ह्याची पाच वर्षापर्यंत निश्चित त्यांनी गॅरंटी दिलेली आहे आणि ह्याच्यासाठी साडेचारशे ग्रॅम सोनं लागलेलं आहे.
किती दिवस लागले तयार करायला?
हे तयार करायला सात दिवस लागले, दिवस रात्र काम चालू होतं, कारण ही पाल प्रभावळ जी होती ती तिथं स्थित होती आणि आपल्याला कलेक्टर साहेबांच्या आणि नायकोडी साहेबांच्या मार्गदर्शनाखाली त्यांनी असं सांगितलं की ते लवकरात लवकर आम्हाला पाच ते सात दिवसातच करून द्यायला पाहिजे, कारण अशीच बिना प्रभावळची मूर्ती ठेवणं देवळात बरोबर वाटत नाही. मग ती जबाबदारी घेऊन सात दिवसात त्यांनी ती पूर्ण करून दिलेली आहे.